Rajya Utpadan Shulk विभागाने मंगळवारी व बुधवारी हातभट्टी निर्मिती व विक्री ठिकाणावर टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या सोळा दे गुन्ह्यात देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडींसह पाच लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत मिळालेले सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क विभागाने हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीविरुद्ध मंगळवार व बुधवार या दोन दिवशी राबवलेल्या विशेष मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुळवंची तांडा येथील हातभट्ट्यांवर व शहर परिसरातील विक्री ठिकाणावर छापे टाकून कारवाई केली. या कारवाई दरम्यान भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांनी गुळवंची तांड्याच्या दक्षिणेस एका काटेरी झुडपात एका लोखंडी भट्टी बॅरलमध्ये शंभर लिटर रसायन व बारा प्लास्टिक बॅरल असे एकूण चोवीसशे लिटर रसायन असा चौऱ्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. या पथकाने गुळवंची तांड्याच्या पूर्वेस गोशाळेच्या पाठीमागे राजू ज्ञानदेव चव्हाण वय एकोणचाळीस वर्षे या इसमाच्या ताब्यातून दोन लोखंडी भट्टी बॅरलमधील दोनशे लिटर व रसायन व दोनशे लिटर क्षमतेच्या दहा प्लास्टिक बॅरलमधील दोन हजार लिटर रसायन व एका रबरी ट्यूबमधील शंभर लिटर हातभट्टी दारू असा एकूण त्र्याण्णव हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला होता. सदरील ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार, अंजली सरवदे, मानसी वाघ, सुरेश झगडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान चेतन वनगुंटी, इस्माईल गोडीकट, अनिल पांढरे, योगीराज तोग्गी, अशोक माळी, अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, प्रशांत इंगोले, शोएब बेगमपुरे व वाहनचालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडले आहे.